सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
जोरात टाळ्या मारून सगळ्यांनी. आज सासवड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आनंदी काकी जगताप यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आपण सर्वजण थोड्याच वेळामध्ये जाणार आहोत आणि त्यानिमित्तानं या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विश्वासाने, ज्यांच्या नेतृत्वामध्ये या नगरपालिकेची निवडणूक आपण सर्वजण अतिशय ताकदीने फक्त लढणारच नाही तर 23-0च्या फरकाने जिंकणार आहोत, असे या भागाच्या माजी आमदार आणि माझे जवळचे सहकारी मित्र संजयजी जगताप, आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष मार्तंडजी भोंडे, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गिरीश काका जगताप, या शहराचे अध्यक्ष आनंद भैया जगताप, आमच्या वहिनीसाहेब राजवर्धिनी जगताप, भारतीय जनता पक्षाचे राज्याचे सदस्य शैलेशजी तांदळे, या शहराचे माजी अध्यक्ष साकेतजी जगताप, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक यशवंत काका जगताप, उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक, भविष्यातले होऊ घातलेले नगरसेवक, कार्यकर्ता बंधूंनो, पत्रकार मित्रांनो, आज आनंदी काकी जगताप यांचा अर्ज आम्ही दाखल करत आहोत आणि आम्हाला आनंद आहे की ज्यांनी या शहराला 10 वर्ष नगरसेविका म्हणून सांभाळलं, ज्यांनी नगराध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये या शहराची ओळख फक्त राज्यभर नव्हे तर देशामध्ये निर्माण केली, या शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न 10 वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी केला आणि जगताप परिवाराचा जो समाजसेवेचा वारसा आहे, राजकीय वारसा आहे, तो आदरणीय आपल्या सर्वांचे नेते कैलासवासी चंदूकाका जगताप यांचा वारसा त्यांनी अतिशय भक्कमपणे स्वतःच्या खांद्यावरती उभारला आणि सरांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये तो करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून काकींची उमेदवारी जाहीर होत असताना तमाम सासवडकरांना आनंद होतोय की ज्यांनी मातृत्वाच्या नात्यानं या भागाला सांभाळलेला आहे, ज्यांनी शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून या भागाची सेवा केली, पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक तरुणांना महिलांना आधार देण्याचं काम केलं आणि म्हणून एका चांगल्या सक्षम उमेदवाराची आम्ही निवड करू शकलो याचा आम्हाला नितांत अभिमान आहे. कारण एक मोठी परंपरा राजकीय जीवनाची आहे, ज्या घराने अनेक लोक घडवले, इथे बसलेले अनेक नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, अनेकांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी देण्याचं काम ज्या घराण्याने केलं, मागच्या काळामध्ये या देशातला स्वच्छतेचा पुरस्कार सुद्धा या नगरपालिकेला मिळाला. आणि मग जर अशा पद्धतीचं काम या नगरपालिकेमध्ये झालं असेल, आता आपण सगळेजण भारतीय जनता पक्ष म्हणून ही निवडणूक लढतो आहोत आणि जे चिन्ह आपल्या सर्वांच्या समोर आहे, फक्त सासवड नाही, पुणे जिल्हा नाही, महाराष्ट्र नाही, तर या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी ठरवलेलं आहे की आता पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचं कमळ हेच विजयी होणार आणि हेच सत्तेमध्ये येणार आहे. आणि मग देशातली आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची सामान्यांसाठी असलेली सत्ता, गोरगरिबांना न्याय देणारी सत्ता, महाराष्ट्रातली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये असलेली सत्ता, जो महाराष्ट्र अतिशय गतीने विकसित होतोय आणि तोच विकास केंद्रातला, राज्यातला या आपल्या महानगरपालिकेमध्ये घेऊन यायचा असेल तर सासवडकरांनी ठरवलेलं आहे की ट्रिपल इंजिनचं सरकार या सासवडमध्ये असणार आणि भारतीय जनता पक्षाच्या कमल चिन्हावरील आनंदी काकी जगताप ह्या पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नगराध्यक्षपदी निवडून येणार, हा एक विश्वास सासवडकरांचा आहे. आणि विकासाच्या मुद्द्यावरती मागच्या काळामध्ये आदरणीय माजी आमदार संजय जगतापांनी जे काम या मतदारसंघामध्ये, या शहरामध्ये केलेलं आहे, जो विकास केलेला आहे नगरपालिकेच्या माध्यमातून, आमदारकीच्या माध्यमातून, तोच विकास आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या शहरामध्ये घेऊन येण्यासाठी, सासवड शहर या देशातले एक आदर्श शहर बनवण्यासाठी आपल्या सर्वांना भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र येऊन काम करायचं आहे. आणि पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये खाली 21 ना 22 नगरसेवक आणि काकींच्या रूपाने नगराध्यक्ष अशी एक स्विंग आपल्या सर्वांना करायची. आणि मला खात्री आहे, मी ज्या पद्धतीनं मुलाखती घेतल्या, काही लोकांशी बोललो आणि काकी मी पुरंदरचा असल्यामुळे अजून काळजी करण्याचं कारण मी दिव्याचाच आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना आपल्या तालुक्याचा आणि विशेषत्वानं हे शहर जगाच्या नकाशावरती जाणार आहे. पुरंदरचं एअरपोर्ट आपल्या नेतृत्वाने मान्य केलेलं आहे आणि म्हणून या भागाचा एक चांगला विकास करण्यासाठी ज्यांना दृष्टी आहे, ज्यांना संकल्पना आहे विकासाची आणि खऱ्या अर्थानं जर विकास करायचा असेल तर सत्तेतलाच पक्ष निवडून आणला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपल्या सर्वांना व्यक्त करायची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आत्ता हा कार्यक्रम संपल्यानंतर आपण सर्वांनी काकींचा फॉर्म भरायचा आहे. बाकीचे उमेदवार सगळे आपण थोड्या वेळामध्ये जाहीर करणार आहोत. ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. काकींचे आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. परंतु सगळेच कार्यकर्ते चांगले आहेत, सक्षम आहेत. परिस्थितीमुळे काही लोकांना उमेदवारी देणं शक्य होत नाही, झालं नसेल, नेतृत्वाची ती अडचण असेल, परंतु आपण सगळेजण एका विचारानं काम करणारे कार्यकर्ते आहोत. या देशाचं हित लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उमेदवार कोण याच्यावर चर्चा न करता भारतीय जनता पक्षाचं कमळ हेच उमेदवार आपल्या सर्वांना ठेवायचं. आपल्या सगळ्यातले राग रुसवा सगळं संपवून आपल्या सर्वांना कामाला लागायचं. आणि मला खात्री आहे मला प्रभारी यासाठीच दिलं आनंद की मी या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे. कारण सासवड, पुरंदर या सगळ्या कार्यकर्त्यांचा माझा जुना संबंध आहे आणि आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाचं काम यासाठी करतो की या देशाचं, या राज्याचं, या शहराचं हित महत्त्वाचं आहे. आमच्या हितापेक्षा या शहराचा विकास झाला पाहिजे, या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, या राज्याचा विकास झाला पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र येऊन काम करूया आणि मला खात्री आहे नगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा 5 वर्ष फडकत राहणार आहे, हा विश्वास आपल्या सर्वांना व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो, काकींना शुभेच्छा व्यक्त करतो. महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मताधिक्यांनी काकी निवडून याव्यात यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद. काय बोलायचं?
महाविकास आघाडीचे तुम्ही म्हणला ट्रिपल इंजिन सरकार आहे, इतर दोन पक्ष तुम्हाला आता तुमच्या सोबत नाहीये, त्यांना तुम्ही बरोबर घेणार आहात का?
बघा, असं एक स्थानिक लेवलवरती राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलं आहे, स्थानिक ठिकाणी महायुती म्हणून आपण जर राज्यामध्ये काम करत असेल तर प्रयत्न करून युती करावी, परंतु दुर्दैवाने जर होत नसेल तर संयमानं एकमेकांच्या समोर जावं, जनतेचा कौल मान्य करावा, अशा भूमिकेतनं आम्ही राज्यभर ही निवडणूक लढतो. काही ठिकाणी आमची युती झालेली आहे, काही ठिकाणी आमची युती झाली नाही, परंतु ही आमची वैचारिक लढाई आहे, मैत्रीपूर्ण लढाई आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या जर सासवड असेल किंवा अन्य ठिकाणी आमची झाली नसेल तर ती आमची वैचारिक लढाई आहे, जनतेच्या दारामध्ये जाणं लढाई आणि जनता आमच्याबरोबर राहील याचा आम्हाला विश्वास आहे.
पक्षातल्या काही जणांनी अपक्ष फॉर्म भरलेले आहेत, त्यांची मनधरणी कशी करणार आहात?
मी सांगितलं तुम्हाला, आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते केव्हाच नगरसेवक होईल, आमदार होईल यासाठी या पक्षाचं काम करत नाही. या पक्षाची ध्येय धोरणं आम्हाला आवडली, आम्ही त्याला मानतो आणि म्हणून देशाचं हित सगळ्यात महत्त्वाचं आहे, राज्याचं हित महत्त्वाचं आहे, अशा पद्धतीचे आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. संधी आजची उद्या होईल, परंतु भारतीय जनता पक्षाचं कुठेही नुकसान होणार नाही याची भूमिका केव्हाच आमचा पार्टीतला कार्यकर्ता मानणार नाही. फॉर्म भरले असेल तर सगळ्यांची चर्चा करू आणि फॉर्म मागे घेतले जातील.